Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा तळेगावच्या मुस्लिम स्मशानभूमी मार्गावरील पूल गेला वाहून, ग्रामस्थ आणि मुस्लिम समाजाची जिल्हाधिकाऱ्यांकडे तातडीच्या उपाययोजनेसाठी मागणी. दारव्हा तालुक्यातील तळेगाव येथील मुस्लिम समाज व ग्रामस्थांनी गावातील मुस्लिम स्मशानभूमीकडे जाणाऱ्या मार्गावरील पूल ढगफुटी सदृश पावसामुळे वाहून गेल्याच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्याकडे निवेदन सादर केलं. दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसामुळे स्मशानभूमीजवळील नाल्यावरील पूल पूर्णतः वाहून गेला. त्यामुळे स्मशानभूमीकडे जाणारा एकमेव मार्ग बंद झाला असून या समस्येमुळे शेतकरी वर्ग आणि मुस्लिम समाजाला प्रचंड गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. ग्रामस्थांनी स्पष्टपणे निदर्शनास आणले की जर एखादी मयत झाली तर सुमारे दहा ते बारा फूट खोल उतरून अंत्यसंस्कारासाठी मृतदेह नेण्याची वेळ येते. ही परिस्थिती अत्यंत अमानवी आणि क्लेशदायक असून गेल्या वर्षी सुद्धा प्रशासन व जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत लेखी तक्रार देण्यात आली होती, मात्र कोणतीही ठोस उपाययोजना अद्याप करण्यात आली नाही. उपोषणाचा इशारा, प्रशासनाच्या दुर्लक्षाविरोधात तीव्र नाराजी. ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की पुढील दोन दिवसात जर प्रशासनाने या पुलाच्या दुरुस्तीबाबत ठोस पावले उचलली नाहीत तर संपूर्ण तळेगाव आदिवासी व मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसतील. तसेच यामुळे उद्भवणाऱ्या गंभीर परिणामासाठी प्रशासन जबाबदार राहील, असे निवेदनात स्पष्टपणे नमूद करण्यात आले. हा पूल फक्त स्मशानभूमीसाठी नव्हे तर शेतकऱ्यांच्या शेतमार्गासाठीही महत्त्वाचा आहे. पूल वाहून गेल्याने केवळ अंत्यसंस्कारांच्या प्रक्रियाच अडचणीत आल्या नाहीत, तर शेतकरी वर्गाच्या दैनंदिन कामकाजावरही प्रतिकूल परिणाम झालाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.